हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? आशा करते की सगळे ठीकच असाल. आज नवीन वर्ष, नवीन कॅलेंडर, नवीन दिवसाची सुरुवात आज आम्ही देवाच्या दर्शनाने केली. मनू, मी आणि विरू मंदिरात गेलो होतो आज. आणि मनू बघा ना, जिथे जाईल तिथे खेळायला चालूच करते. मस्त आज खूप गर्दी होती. आज नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे ना, आज खूप गर्दी होती मंदिरात, खूप म्हणजे खूप. आम्ही नंबर लावून पाया पडून आलो. आणि मंदिरात मनूला इथे ते बाबांना धागा बांधत होते आणि ते बाबांना मनू हसत होती, छान वाटलं बाबांना, त्या पाया पडली मनू आणि टिक्का लावून घेतला. आणि मग वीरू पण बोलला की मम्मा मला पण बांधायचा आहे धागा. मग वीरूला पण बांधला धागा बाबांनी. त्या बाबा हसत होते त्यांच्याकडे बघून. मस्त वाटलं ना मंदिरात, किती खूप छान प्रसन्न एकदम वातावरण असतं, छान वाटतं मंदिरात बसल्यावर. 2 मिनिट आम्ही बसलो तिथे आणि मग मुलं बाहेर आली खेळायला. मग आम्ही बाहेर बसून पण थोडा वेळ खेळलो. वीरू आणि मनू इथे फोटो काढायला बोलत होते, मम्मा फोटो काढ, फोटो काढ. फोटो काढला एक त्यांचा आणि मग त्यांना बाहेर सोडलं खेळायला. थोडा वेळ खेळले. वीरूला खेळायची होती सायकल, म्हणून तो बोलत होता की मम्मा घरी चल, घरी चल. म्हटलं थोडा वेळ खेळ इथे, मग आपण जाऊया घरी. हां, मग खेळले थोडा वेळ इथे. मस्त वातावरण आहे मंदिराचं इथे, शांत एकदम प्रसन्न वाटतं, खूप छान, एकदम मस्त. आपला चॅनल नवीन आहे तर थोडं समजून घ्या की मला बोलण्याचं एवढी सवय नाही आहे. आपल्या चॅनलला सपोर्ट करा. थोडी भीती पण वाटते, <laughs> समजू शकता नवीन चॅनल आहे. आणि इथे आमच्या सोसायटीमध्ये पण मंदिर आहे, आम्ही तिथे गेलो. विराजला सायकल खेळायची होती, मग त्याला सायकल थोडा वेळ खेळवली, मग आम्ही घरी आलो. प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि काही चुकी झाली असल्यास माफ पण करा. आपल्या चॅनलला सपोर्ट करा. उद्या भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Thank you, bye bye.